अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यामधील काकडा येथे दरवर्षीप्रमाणे धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी विश्वशांती बौद्धविहार काकडा ट्रस्टच्या वतीने भव्य धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. भंते डॉक्टर सत्यपाल महाथेरो यांच्या खास उपस्थितीत या कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. प्राध्यापक डॉक्टर सत्यपाल महाथेरो यांची उपस्थिती होती. अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांचे सुपुत्र नितेश वानखडे यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. प्राध्यापक संजय अभ्यंकर, समता सैनिक दल, प्राध्यापक संजय अभ्यंकर, ॲडव्होकेट राजेश तायडे, नागपूर यांची खास प्रमुख पाहुणे मार्गदर्शक उपस्थितीत होते. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी जिल्ह्यातील हजारो समता सैनिक दलाच्या महिला व बुद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला नियोजन शिस्तबद्ध उपस्थित राहिल्याने कार्यक्रमाला मोठी शोभा आली होती. या कार्यक्रमाला धम्मसेवक समता सैनिक दलाचे जिल्हा संघटक सिद्धार्थ सावळे शिस्त नियोजन पद्धतीने समता सैनिक दलाच्या सर्व उपासिकांना शिस्तीबद्दल मार्गदर्शन करून कार्यक्रमाला सहकार्य केल्याने भिक्खू संघाने त्यांचे कौतुक केले. पत्रकार रमेश सावळे, ट्रस्टचे अध्यक्ष, सचिव, सर्व संचालक, गावकरी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. धम्म परिषदेच्या आयोजनामुळे सर्व बौद्ध अनुयायांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत होते. Maharashtra Star News 1, bureau chief Premdas Tayde, Anjangaon Surji.